हे आहे दिंडीत आलोय का आम्ही. गुड मॉर्निंग, नमस्कार, शुभप्रभात. तर आपण आज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. संत तुकाराम महाराजांची पालखी आता आकुर्डीवरून निघालेली आहे पुढे जाण्यासाठी.
हे बघा आमचे छोटे विठू माऊली.
संत तुकाराम महाराजांच्या पालखी.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज पालखीचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात पालखी सभा मंडपात विराजमान होईल, त्याच्यानंतर आरती होईल आणि नंतर दर्शन चालू होईल. सर्वांनी याची नोंद घ्यायची, दर्शन व्यवस्थित घ्यायचंय. गेट समोरच्या कार्यकर्त्यांनी गर्दी कमी करायची आणि ज्यांच्या डोक्यात टोपी असेल त्यांनी पालखीला खांदा द्यायचा आहे.
आता आपण पिंपरीमधील विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आहोत. तिथे पालखी आता थांबलेली आहे.
भाविकांनी छान संदेश लिहिलेल्या पाट्या प्रदर्शित करत होते. पालखी मंदिरात होती, त्याच्यामुळे भाविकांनी अ, खूप गर्दी केली होती दर्शन घेण्यासाठी. मंदिर दिसते, त्या मंदिरात पालखी आहे आणि या सगळी गर्दी आहे ती अ, लाईनमध्ये जाऊन दर्शन घेण्यासाठी आहे. पालखी आता थोड्याच वेळात पुढील मार्गाकडे रवाना होण्यासाठी निघणार आहे. सध्या ती पालखी मंदिरात आहे आणि सर्व भाविक पालखी निघण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण अ, रांग एवढी आहे, लाईन एवढी आहे की सगळ्यांना आतमध्ये जाऊन दर्शन घेणं हे शक्य होत नाही आहे. तरी आमच्यासारखे बरेच भाविक आहेत जी मंदिरातून पालखी कधी बाहेर येईल आणि आम्ही दर्शन कधी घेऊ याची वाट पाहत आहेत.
पालखीचा रथ होता तो, जो आता दिसला तो पालखीचा रथ होता. तिथून पालखी मंदिरात आणलेली होती भाविकांच्या दर्शनासाठी. आता पालखीची वेळ झालेली आहे परत मार्गी लागण्याची. तो आता पालखी निघाली आहे. सध्या ही पालखी पिंपरीमध्ये विठू रखुमाईचं मंदिर आहे, त्या मंदिरातून आता निघत आहे. निघण्याची वेळ झालेली आहे. एच ए एच एमधून आता पालखी निघती आहे. पालखी निघालेली आहे. रथाकडे आता ते रवाना होत आहेत. पालखी उचलण्याचा मान आता बरेचसे पोलिसांना दिलेला दिसतोय.
तिथे थांबता आरती.
ही जी बघताय ती आता पालखी आहे. ती आता पालखी मंदिरातून निघून रथाकडे रवाना होत आहे. भाविकांची अलोट गर्दी तुम्हाला पाहायला भेटतीये. खरंच एकदम भक्तिमय वातावरण असं होतं. पाऊस असूनही भक्तांची खूपच गर्दी होती. तुफान गर्दी पाहायला मिळाली. भाविकांचं प्रेम हे बघायला मिळालं. भक्तिमय वातावरण होतं.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला वसा, काळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाला दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, नेऊनी तुळशी माळा गळाया, पाहती वाट त्या राहुळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले कराची विठू माऊली.